कारण लोक मंत्र्यांना प्रश्न विचारतायत, तुम्ही घोषणा केली, पैसे अजून मिळालेले नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये आता एक महिन्याच्या सव्वा महिन्याच्या नंतर हे पथक आलेलं आहे, त्याचं आम्ही स्वागत करायचं, अभिनंदन करायचं.
विलासजी, कुठलंच नैसर्गिक संकट हे काही कुठलंच सरकार किंवा सत्ताधारी पक्ष त्या ठिकाणी आणत नाही. जसं विरोधी पक्षातल्या प्रणिती शिंदे त्यावेळेस म्हटल्या होत्या की अतिवृष्टीसुद्धा एक सरकारनं आणलेली प्रक्रिया आहे, सरकारद्वारे अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे असे बावळटपणाचे विधान विरोधी पक्षावाले करत असताना आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की कुठल्याही नैसर्गिक आपत्ती सरकार मुद्दामून त्या ठिकाणी आणत नाही किंवा सरकारच्या हातात ते नसतं.
नाही हो, तेवढं तर शेतकऱ्यांना कळतं ना विनोदजी.
आणि दुर्दैवानं नाही नाही असं प्रणिती शिंदेचं स्टेटमेंट आहे,
अहो कोण मी काय म्हणतो, त्यांचं ते स्टेटमेंट आहे ना, कोण त्याला किती गांभीर्याने घेतं असं काय?
पण असं असं एका खासदारांनी अशा पद्धतीनं बोलणं, तेच सांगतो की अशा पद्धतीनं, त्यामुळे नैसर्गिक आपत्ती येणं हे सगळ्यासाठी चिंतेची बाब आहे, हे दुर्दैवाची बाब आहे.
पण शेतकरी म्हणाला का कुठला तुम्हाला की सरकारनं आणलं म्हणून?
आणि आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं या ठिकाणी, जसा उल्लेख केला तुम्ही स्वतःही फिरले, सगळ्यांनी बघितलं की या राज्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं. हे सांगत असताना दुसरी गोष्ट ही या ठिकाणी आम्हाला प्रामुख्याने सांगावं लागेल की आत्तापर्यंतच्या राज्याच्या इतिहासात सगळ्यात मोठी मदत, भरीव अशी मदत या ठिकाणी या शासनानं शेतकऱ्यांना या ठिकाणी केली आहे. हा, मी हेही हे सांगत असताना हेही या ठिकाणी मान्य करतो की शेतकऱ्याची संपूर्ण झालेली नुकसान भरपाई कुठलंही सरकार या ठिकाणी सत्तेत
खोटं बोलत आहे, चक्क खोटं बोलत आहे, चक्क खोटं बोलत आहे,
येतो येतो किशोर भाऊ, त्यांचं म्हणणं तर ऐकू एकदा.
असलं तरी ते या ठिकाणी नुकसान भरपाई देऊ शकत नाही.
चक्क खोटं बोलत आहे बेटा,
एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालं, परंतु तरीसुद्धा सरकार म्हणून आम्ही जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत या ठिकाणी सरकार म्हणून केली.
खोटं बोलत आहे,
आणि या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी राज्यातली
हा,
खोटं बोला.
सर्वात मोठी या ठिकाणी पॅकेज आणि सर्वात मोठी मदत या ठिकाणी जाहीर केली.
अरे देवेंद्र फडणवीस तर शेतातही गेला नाही बाबा.
आज आपण जरी सांगत असलो तरी आज बऱ्याच शेतकऱ्याच्या, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात त्या ठिकाणी पैसे जमा होतात, मदत
अरे विनोदजी खोटं नका बोलू, विनोदजी
बऱ्याच ठीक.
जमा होते, बऱ्याच जणांना त्या ठिकाणी मिळाली.
खोटं बोलू नका,
किशोरजी ऐका,
किशोर भाऊ म्हणतात खोटं बोलताय तुम्ही. का किशोर भाऊ काय खोटं बोलतायत, काय खोटं बोलतायत?
खोटं बोलू नका. अरे बाबा, देवेंद्रनी जेव्हा मदत जाहीर केली तर विनोदजी मी त्यांचं स्वागत केलं. मात्र त्यांनी पॅकेज डिक्लेअर करताना म्हटलं की 4000 कोटी आम्ही सोडले आहे, त्यापैकी 2016 कोटी मिळाले आहे. आता मला सांगा, 32,000 कोटी रुपये तुम्ही सोडले, त्याच्यातले पैसे आता 11,000 सोडणार ते म्हणाले, त्याच्यानंतर 8,000 सोडणार ते म्हणाले.
येतो ताई, येतो.
तुमच्यापाशी पैसे नाहीत, तुमचे मंत्री काहीही बोलतात असं सनदी अधिकारी म्हणतात. तुम्हाला माहित आहे की केंद्रात सनदी अधिकाऱ्यांनी, आता सनदी अधिकारी कोण आहे तुला सांगू काय? कोण आहे, कोण आहे कृषी सचिव?
सांगा ना तुम्ही, सांगा सांगा सांगा.
मी किशोरजी तुम्हाला एकच सांगा, तुम्ही इतक्या वर्षापासून या ठिकाणी, तुम्ही आता स्वतः शेतकरी नेते म्हणून घेताय, इतक्या वर्षापासून तुम्ही या ठिकाणी काम करताय, तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या छातीवर हात ठेवून या ठिकाणी मला या प्रश्नाचं उत्तर द्या की आतापर्यंत जेवढ्या काही संकट या ठिकाणी आली असेल शेतकऱ्यावर, यावेळेसची झालेली मदत ही सगळ्यात जास्त मदत या सरकारनं केली का नाही केली, यावर तुम्ही मला या ठिकाणी सांगा.
एक मिनिट आनंदी,
तुम्ही ते मान्य करता का नाही ते सांगा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थोडं थांबा ना हो. एकच प्रश्न विचारतो.
नाही पण ती मदत आज बरं ठीक आहे, किशोर भाऊ बोला.
अरे थांबा ना, थोडं मी बोलून घेतो, बोलून घेतो.
म्हणजे तुम्ही शेतकरी नेते म्हणून काम करत असताना आतापर्यंतचा इतिहास तपासा,
हे राजकारण कर, ए थोडं, अरे याला
ठीक आहे, मी
इतिहास तपासून त्या ठिकाणी तुम्ही
रोखू नका,
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
सांगा.
हा किशोर भाऊ बोला.
याला रोखू बाबा, याला रोखू ना.
हा हम्म.
आता कसं झालं, विकास रस्तोगी साहेबांनी एक अहवाल पाठवला, त्याच्यात त्यांनी लिहिलं की 70 लाख हेक्टर मध्ये नापिकी झाली आहे. केंद्राला यांनी प्रस्ताव दिला आहे, केंद्राच्या प्रस्तावावर केंद्राने पैसे देण्याचं सोडून सरकारला एक कवडीची मदत केली नाही. हे संकट 14 ऑगस्ट पासून अलर्ट आलेला आहे. 14 जुलै पासून कालपर्यंत भरपूर.